शेगाव सिंदखेड राजा हा भक्ती महामार्ग गेल्या दोन दिवसात एक बातमी फिरत होती की रविकांत तुपकर यांनी अजितदादांकडे अजितदादांकडून रोड रद्द झाल्याची बातमी बऱ्याच ठिकाणी व्हायरल होत होती. पण आम्ही सर्व बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव असेल, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, चिखली सर्व तालुक्यातून कुठलाही विरोध नसताना सर्व शेतकरी या ठिकाणी जवळपास चारशे ते पाचशे शेतकरी या ठिकाणी रविभाऊ तुपकर यांच्याकडे आले होते की बा आमचं या रोडला समर्थन असल्यानंतर आपण विरोधाची मागणी का केली? आम्ही योग्य ब समृद्धीच्या पासपोर्ट मोबदला जर पासपोर्ट मिळाला तर आम्ही सर्व शेतकरी आमची जमीन देण्यास तयार आहोत.
सांगा, कशासाठी आले रविकांत तुपकरकडे तुम्ही?
आज आम्ही सर्व जिल्ह्यातले भक्ती महामार्ग जो जाणार आहे तो बुलढाणा जिल्ह्यातून रद्द करण्याबाबत आधी काही लोकांनी निवेदन रविकांत तुपकर साहेबांना दिलेलं आहे. पण या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्याच्या समृद्धीसाठी आम्ही सर्व शेतकरी या रस्त्याचं समर्थन करत आहे आणि या जिल्ह्याचा विकास व्हावा याच्यासाठी आम्ही त्यांना घेराव घालून समर्थनासाठी राजी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि रविकांत तुपकर साहेबांना.
कोणाला?
आणि त्यामुळेच आज आम्ही इथं सर्वजण या समर्थनसाठी आलेलो आहे आणि त्यामुळे या भक्ती मार्गाले आणि जिल्ह्याच्या विकासाला खीळ बसू नये यासाठी आम्ही इथं निवेदन साहेबांना दिलेलं आहे.
भाऊ, तुम्ही भक्तिमार्ग रद्द करावा अशी श- अजितदादांकडे तुम्ही मागणी केली होती, शब्द दिला तुम्हाला. आता भक्तिमार्गाच्या समर्थनार्थ शेतकरी तुमच्याकडे आले, काय प्रतिक्रिया आहे?
भक्तिमार्ग होऊ नये यासाठी मोठ्या संख्येने शेतकरी माझ्याकडे आले होते आणि त्या शेतकऱ्यांची भावना मी राज्य सरकारच्या बैठकीमध्ये मांडली आणि त्यांनी शब्दसुद्धा दिला उपमुख्यमंत्री अजितदादांनी. आणि आज पुन्हा काही शेतकरी माझ्याकडे आले होते या मार्गाचं, भक्तिमार्गाचं समर्थन करण्यासाठी. पण मी या शेतकऱ्यांना असं सांगितलं की सरकारकडे आमची भूमिका अशी आहे, फक्त या भक्तिमार्गासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच विकास कामांसाठी किंवा महामार्गांसाठी भूमिका आमची अशी आहे की शेतकऱ्यांची संमती नसेल तर एक इंचसुद्धा जमीन जबरदस्तीनं आम्ही घेऊ देणार नाही. शेतकऱ्यांची संमती असेल सरसकट तर आमचं काही म्हणणं नाही, परंतु शेतकऱ्यांचा जर का विरोध असेल आणि कवडीमोल दराने जर का शेतकऱ्यांच्या जमिनीत सरकार घेणार असेल तर मग मात्र त्याला आमचा विरोधच राहणार आहे. विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांना भूमिहीन करू नका अशी आमची भूमिका आहे. पण शेतकऱ्यां सगळ्या शेतकऱ्यांचं एकमत होत असेल तर आमचं काही म्हणणं नाही, आमचं काही स्वतःची शेती जाणार नाही आहे.
त्यामुळं शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय किंवा शेतकऱ्यांचं समाधान केल्याशिवाय कोणताही विकासाचा प्रकल्प सरकारने आणू नये असं आमची भूमिका आहे.